येतात की येतात, मत मागायला येतात, जातात, ते दुसरं काय करणारच नाही त्यांना.
पाणीपुरवठा नियोजनाच्या अभावामुळे शहराच्या पाणीपुरवठ्यावर मोठा परिणाम झाला आहे. सर्वसामान्य नागरिकांना पाणीपुरवठ्याच्या बिघडलेल्या नियोजनाची झळ सहन करावी लागत आहे. यावर तातडीने उपाययोजना न झाल्यास नागरिक प्रशासनाच्या विरोधात रस्त्यावर उतरतील, असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला आहे. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्याच्या बिघडलेल्या नियोजनाची झळ संपूर्ण सोलापूर शहराला सहन करावी लागत असताना सोलापूर शहरातील प्रमुख प्रभाग क्रमांक अकरा समाधान नगर परिसरात काही भागात सहा ते सात दिवसाआड पाणीपुरवठा होत असून त्या भागात अत्यंत कमी दाबाने कमी वेळ पाणीपुरवठा होत असून त्याच अर्ध्या भागात दहा दिवसाआडही पाणीपुरवठा होत नसल्याने इथल्या नागरिकांनी माजी नगरसेवक सुरेश पाटील यांना बोलवून त्या भागामध्ये संबंधित विभागीय कार्यालय क्रमांक तीन विभागीय अधिकारी लोखंडे, त्याच विभागातील जेई अंजना कोने, अधिकारी दुर्लेकर, चावीवाला शेखर इगे यांना घेऊन त्या भागात पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात जन आक्रोश पाहावयास मिळाला. स्थानिक नागरिकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना नऊ दिवस झाले पाणी येत नाही, कसे जगायचे असे प्रश्न विचारत महापालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरले. दरम्यान जोपर्यंत पाईपलाईन होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेने चार दिवसाआड पाणीपुरवठा करावा, अन्यथा सर्व नागरिकांनी विभागीय कार्यालय आणि महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा या भागातील संतप्त झालेल्या जनतेने दिला आहे.
आता पाचव्या दिवशी राहून सुद्धा दहाव्या दिवशी पाणी सोडतात. दहाव्या दिवशी घरी राहून दहा दिवसाला पाणी येत नाही आम्हाला टायमाला. मग कुठं जायचं? बोरला गेलं तर बोरला पाणी येत नाही.
दिवसभर कामाला जाऊन यायचं, पाणी कधी भरायचं, कधी काय करायचं. सकाळी पाचला सोडलं तर सगळे पाणी भरते, सगळ्याच पाणी होते. कामाला कधी जायचं, रात्री झोपायचं का दिवसभर तेच. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला त्रास होतो पाणी येऊन गेला. रात्री अडीचला तीनला टाईम आहे पाणी यायचं. त्या भैया फोन लावला तर फोन उचलत नाही आणि पाणी सोडलं का त्याला तोंड दाखवायला येते त्यांनी.
ते पाणी सोडलं तर रात्री तीन तीन वाजेपर्यंत पाणी सोडतात, काही गटारी जातं पाणी. काम करावं लागतंय त्यांनी. तसं केल्यावर कसं एकीकडे पाणी एकीकडे नाही, कसं बाकीचे मराच उन्हाळ्यात पाण्याची सोय पाहिजे आम्हाला. आ दहा दिवसाला पाणी म्हणजे दहा दिवस आम्ही कुठलं पाण्या पाणी प्यायचं?
हे रोडला पाणी हमेशाच येत नाही.
कुठला रोड, नाव काय?
हे स- बसवेश्वर चौक.
हां.
बसवेश्वर चौकला पाणी कायम येत नाही. इकडं पलीकड बाबुलाल चौक वगैरे ते मशीदपाशी कायम पाणी येत असते. आमच्या एरियामध्ये पाणी अजिबात येत नाही आणि कमी प्रमाणात येते. मोटर लावलं तर थोडं पाणी येते. आज तरी बुधवार आहे, लाईट नाही आणि आम्हाला पाणी मिळत नाही. ते दहा दिवसाला बारा दिवसाला पाणी त्यांनी सोडायले.
आमचे कोणीतरी आहे, तू आहे,
दुर्लेकर आहे. आता ज्या दोन तीन महिन्यात काय झालं मला माहीत नाही. आता तुम्ही नसताना तुम्ही सर्व कोणते वगैरे आपले सर्व घरोघर बघायला गेलते. आता लोखंडे साहेब आले, मी काही महिलांना ऐकलो, कारण एक साईडला मशिदीपासून तिकडं पाणी आहे. एक मिनिट आता मी तुमचं सर्व गोष्ट मी करणार करणार ऐकून आणि इकडं पाणी नाही आहे.
ऐकण्यात त्यांनी सांगवलेलं, थांबा.
आणि इकडं साठी अंजुताई तू आणि ते आपलं चाईवाला पाणी सोडल्यावर ते पाणी तिकडंच चाललंय, इकडं पाणी येणं. मग इकडं पाणी येणं म्हणजे असं याचा अर्थ असतंय की तुम्ही इथं वाल बसवलं पाहिजे. तिथं पाणी चालू झालं की तिकडचं वाल बंद करायचं आणि इकडचं वाल चालू करायचं.
मुळात एकाच लाईन आहे.
एक मिनिट ऐक रे, मग नंतर तुझं काय समस्या आहे सांग, ऐकून सांग.
हे पूर्ण ऐकत आहे.
माझ्याकडे काय चुकत असेल तर सांगायला पाहिजे तुम्ही पण. काय मी काय एवढं माझं मत मी सांगत असतो की यांचं मत कसं आहे की तिकडचं वाल बंद केलं की ते पाणी बंद झालं की इकडं वाल आमच्याकडे तसं आहे.
सगळ्या मुळात वाल असतो.
आम्हाला पाणी कुठं आलं नाही तर तिथं काय करतो आम्ही, इकडचं तीन ते सहा पाणी देतो, सात ते नऊ एकीकडे देतो, नऊ ते बारा एकीकडे देतो, बारा ते तीन देतो, तीन ते सहा देत असतो. जिथं पाणी येत नाही लोकांना आपण टॅक्स तर सर्वांकडनं घेतो
बरोबर.
आणि त्याचं काम करत असतं आपल्याला. इथं जर एवढं वरडाओरडी असेल की माझ्यासारख्या लंगड्या माणसाला बोलून सांगायचं काम एवढं हे असेल मल्लोणाचं या लोकांचं, तर मी इथं आलो. आता मला हे चालत नसतं. मी जिथं जिथं काम करत असतो माझं काय संबंध नाही, देणं नाही घेणं नाही, मी ते काय इलेक्शनला उभारत नाही काय नाही. पण जे काय प्रेम आहे आमच्या आई बहीण आमच्या भावाचं याने बोलावला त्या प्रेमाखातीर आलेलं आहे. मला तुला आणि अंजुताईला सांगायचं साहेबाला की जिकडं पाणी जास्त येतं आहे, काल बी पाणी सोडला म्हण तू, आज बी पाणी सोडला म्हण, तू जर असं जर पाणी सोडला ना तुला सस्पेंड करा म्हणून मी बसणार.
बरोबर. तर आता मी
तू पाणी सर्वांना समान न्याय द्यायचं, एक मलाच पाणी द्यायचं आणि लोखंडे साहेबांना द्यायचं नाही असं बिलकुल होऊ नये.
चालेल.
सर्वांना समान न्याय. यांना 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 एवढ्या लोकांना तीन तास दिला बंद कर, एवढ्या लोकांना तीन तास दे, नंतर यांना याच्यामधले निम्म्या लोकांना तीन तास दे, या लोक निम्म्या लोकांना तीन तास दे, असं कर. आणि यांनी तुला फोन केल्यावर तू फोन उचलत नाही, तू फोन उचलला नाही म्हणून तू ताईला लावायचं, ताई उचललं नाही मी लोखंडे साहेबांना लावायचं, असं होऊ नये. असं झालं तर यांनी काय म्हणलं आता अण्णा आपण आंदोलन करणार, मी त्या आंदोलनामध्ये सहभागी राहणार, मी लंगडा असू दे, आंधळा असू दे, पांगळा असू दे,
त्या अण्णा आपल्या पाठीशी.
मी यांच्यासाठीच आलो इथं. यांच्यासाठी साहेबाला फोन केलो. साहेब गोलब बरोबर होते, गोलब साहेब सांगितले माझ्यावरच आहे त्यांनी, मला वाटलं खोटं सांगायला का साहेब आमचे. मग यांनी कन्फर्म करण्यासाठी त्यांनी स्वतः फोन दिले, अण्णा बोला त्यांच्याशी. मी बोललो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं अण्णा माझ्याबरोबरच आहे साहेब, त्यांना पाठवून द्या, अण्णा काम संपलं की पाठवतो म्हणले. आले साहेब. साहेब आल्याबद्दल आमचं काय कोणाचा राग नाही, चांगलं झालं आलं, इथल्या लोकांचं म्हणणं कळालं. परंतु इथं जे काही चाललं आहे राजकारण, ते राजकारण बंद करायचं, सर्वांना व्यवस्थित पाणी द्यायचं. जर तू व्यवस्थित पाणी नाही दिला साहेबांनी तर याला सस्पेंड करायचं, नाही तर पडदा तुला करायचं, याला काढूनच टाकायचं इथनं.
ठीक आहे, कोण कोण आहे?
यांना इथं जर वरडाओरडी झालं यांना काढून टाकायचं शिफारस ठेवू. मी कारंजे साहेबाला बोला म्हणून बोलतो, पहिला लोखंडे साहेबाशीच बोलतो मी, कारण लोखंडे काम करणारा माणूस आहे. आता खरं तर त्यांनी येणारच नव्हता, मोठ्या साहेबापाशी होता, त्याने आला आपल्या तुमच्या प्रेमाखातीर माझ्या ह्याच्यासाठी आला. परंतु आता यापुढं असं होऊ नये. आज तुम्ही चार वाजता पाणी सोडता म्हणतो, आता कामाला गेले त्यांना मला माहीत नाही, त्यांना एक सकाळी तर एक सकाळी तर पाणी द्या, नाहीतर संध्याकाळी तर पाणी द्या.
एकच टाइम ठेवा ते पाणी.
आणि जे पाणी तिकडे आलं त्यांना त्यांना देऊन ते बंद करून टाका वाल. तसं काय सिस्टीम करता येतं का सांगा? साहेब करतील ना, मक्तेदारला घेतील, सोनीला बोलवतील, सगरला बोलवतील, कुणाच्या बापाला बी बोलू शकतो आपण पाण्यासाठी. आता तिवार पंप चालू केलो आपण, आपलं पाणी नाही म्हणून लोकांना. हे काय चिल्लर आहे वाल बसवायचं काम, वाल बसून घ्या. माझी विनंती आहे लोखंडे साहेबाला, आमच्या ना ते बघून घ्या आणि पुढच्या पाण्यापर्यंत मला कळवा.
कुठं काय करावं लागतं ते बघून घेतो. येस,
पुढच्या पाण्यात झाल्यास मी पुन्हा येतो इथं.
चालेल.
मला काय नाही, मी गाडीवर येतो, लंगड्यात येतो, त्याला काय नाही. यांचा आशीर्वाद, प्रेम, तुमचं सहकार्य असेल तर हे गाडा व्यवस्थित चालतंय. यांना पाणी मिळालं पाहिजे असं सिस्टीम करा साहेब.
येस.
अजून काय काय बोलायचं तुम्हाला?